महागाव येथील युनियन बँकेत एका ग्राहकाच्या कापडी पिशवीला ब्लेडने चिरा मारून अज्ञात चोरट्यांनी 50,000ची रोख उडविली. या प्रकरणी महागाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. शेख गफ्फार शेख रहमान, राहणार पेडी महागाव असे फिर्यादीचे नाव आहे. फिर्यादी हे वृद्ध आई पुतलीबी शेख रहमान यांच्यासोबत बँकेत आले होते. बँकेमधून 90,000ची रोख रक्कम विड्रॉल केली, तसेच ती रोख काउंटरवरच मोजून घेतली. ही रक्कम त्यांनी एका सुती कापडाच्या पिशवीत ठेवून ते आईच्या नावाने मंजूर झालेल्या पीक कर्जासंदर्भात माहिती घेण्यासाठी दुसऱ्या काउंटरवर गेले. या दरम्यान अज्ञात चोरट्याने अत्यंत शिताफीने त्यांच्या पिशवीला ब्लेडने चिरा मारला. त्यानंतर पिशवीतील नोटांचे बंडल हातोहात लंपास केले. फाटलेल्या पिशवीतून पैसे खाली पडत असल्याचे पुतली बी यांच्या लक्षात आले. त्यांनी लगेचच मुलाला याची कल्पना दिली. त्यानंतर शेख गफ्फार यांनी पिशवी पाहिली तेव्हा त्यामध्ये केवळ 40,000 रुपये शिल्लक होते. या प्रकारानंतर बँकेत एकच खळबळ उडाली. शेख गफ्फार यांनी ही माहिती बँक व्यवस्थापकाला दिली. त्यानंतर महागाव पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रीतसर तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून तपासात घेतलाय.